नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नवीन सरकार स्थापित झालेलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेतील पुढील टप्प्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहेत. पात्र लाभार्थींची पडताळणी प्रक्रिया पूर्ण होताच डिसेंबर अखेरपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाऊ शकतात. पण जर पडताळणी प्रक्रियेस विलंब झाला तर 6वा हप्ता संक्रांतीपर्यंत जमा केला जाईल, अशी माहिती समोर आली आहे. पात्र महिलांसाठी पुढील प्रक्रिया. महिलांना 6व्या हप्त्याचा लाभ मिळण्यासाठी सर्व पात्रता अटींची पूर्तता करावी लागेल. ज्या महिलांचे खाते आधारशी लिंक नाही किंवा अन्य कारणामुळे नियमात बसत नाहीत त्यांना 6वा हप्ता मिळणार नाही. माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी महत्त्वाचा आधार आहे. लाडकी बहीण योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना सशक्त बनवण्याचा प्रयत्न एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक स्वावलंबनासाठी या योजनेतून महिलांना आर्थिक मदत दिली जाते. 6वा हप्ता किती रुपये मिळेल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा बजेट सेशन होईल तेव्हा त्यात 2100 रुपये मानधन वाढवण्याची घोषणा केली जाईल. यामध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत, गेल्या महिन्यापर्यंत त्यांना लाभ मिळत होता त्यांना तो मिळत राहील. म्हणजे डिसेंबरचा हप्ता महिलांना 1500 रुपये दिला जाणार आहे आणि जेव्हा बजेटचं सेशन होईल तेव्हापासून 2100 रुपयेचं मानधन दिलं जाणार आहे आणि हे मानधन जेव्हा वाढवलं जाईल, 2100 रुपये दिले जातील तेव्हा घोषणा केली जाईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होते संकेत. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर तसेच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर याबाबतचे सूतोवाच केलं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे. तसेच आम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे या योजनेच्या लाभार्थी महिलांना महिन्याला 2100 रुपये लवकरच देण्यात येणार आहेत, असं फडणवीस यांनी सांगितलं होतं. यासह काही महिला निकषात बसत नाहीत अशा आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत, त्यामुळे अर्जाची छाननी केली जाईल, असे संकेतही देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. सर्व अर्जाची छाननी होणार नाही, म्हणजे सर्व अर्ज तपासले जाणार नाही. सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. लवकरच हा लाभ 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात येईल. सध्याच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेऊन आगामी अर्थसंकल्पात त्या संबंधीची तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. त्याआधी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. मात्र सरकारला सर्व अर्जांची छाननी करणे शक्य नाही.
त्यामुळे ज्या अर्जांसंदर्भात तक्रार आली आहे सर्व अर्जांची छाननी होणार नाही, तपासणी होणार नाही. तर ज्या अर्जांसंदर्भात तक्रार आली आहे, ज्या अर्जामध्ये तक्रार आली आहे, ज्या महिला पात्र नाही आहेत त्या अर्जांबद्दल तक्रार आहे, त्याच अर्जाची तपासणी केली जाणार आहे. मात्र सरकारला सर्व अर्जांची छाननी करणे शक्य नाही. त्यामुळे ज्या अर्जांसंदर्भात तक्रार आलेली आहे त्याच अर्जांची छाननी केली जाईल असं सांगितलं जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाख महिला लाभार्थी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.